तुझी गाडी आली त्याला दाखव, याला वरती आली बोलू.
हे बघू शकता अटकलंय आता,
ब्लॉग का आपला या हो
टाकेल आहे दोन लगेच उद्या. बघू शकतो मी केवढी घाण वाहत आली बघा इकडं.
ती चावली तर जाते आता आला. हा बरोबर.
नमस्कार मित्रांनो, कशात बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, संडे आहे ना, आज खूप दिवसातून व्हिडिओ सुरू करतोय मी.
अरे उधर विनय सर
आणि बरेच दिवस झाले भेटला नाही व्हिडिओ शूट करायला. आज छानच भेटली आहे. आजही सुट्टी नव्हती आम्हाला, गेल्या संडेलाही नव्हती. तुम्ही इकडं पाहू शकता पूर्ण पिसा डॅमचं पाणी इकडं लोटला गेलेलं आहे, पूर्ण जाम झाले ना. इकडं गर्दी बघू शकता किती झालेली आहे मित्रांनो. जॉबवर जाणाऱ्यांची भरपूर गाड्या वगैरे सर्व लागलेले आहे इकडे बघा, बघू शकतो मी फुल गर्दी झालेली आहे मित्रांनो. पाणी फुल झालेलं आहे, हळूहळू वाढतच चाललंय पाणी. प्रॉब्लेम नाही. काका आहे माझे छोटे. तर बघा गाड्या पूर्ण जाम झाल्यात रस्त्यात मित्रांनो. पुढे माझे छोटे काका आहेत, जात आहेत. इकडे आपण पुढे जाऊया मित्रांनो. इकडं बघू शकतो ना गाड्या कशा आणल्या झाल्यात, घेऊन येत आहेत पोरं. मासेमारी उद्या करायला गेले होते. पाणी बघू शकता हळूहळू वाढत चाललेलं आहे मित्रांनो. आपण आपल्या ब्रिजवर जाऊ आता.
आयला आवडी मोठी वादन गाडी आहे तरी घाबरतो. यो दिला पाहिजे खाली.
<laughs>
रस्त्याचा अंदाज आला पाहिजे, नाही तर जाल खाली.
जाईलच रस्ता आपला जरा या पिंड आहे ना.
तो कुत्रा अटकलं ना तिकडं. काय रे?
इकडं कुत्रे पहिले हाकलली होती, परत आली इथं कुत्रे. नाही, इकडं आपला संतोष शेठ भेटलेला आहे.
ए चला. अरे फोटो काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये.
संतोष शेठ आपला
यो ब्लॉग बनवला नाही. पाठवा तिकडे कामाला
कॅमेरामॅन आपल्या गावचा सुप्रसिद्ध. हा बाकी कसं काय झालं संतोष भाई?
बस तुझी गाडी आली त्याला दाखव, याला वरती आली बोलू.
हे बघू शकता अटकलंय आता,
ब्लॉग का आपला या हो
टाकेल आहे दोन लगेच उद्या. हे बघू शकतो मी अर्ध्या रस्त्याला जाता होत होते गाड्यांची. पाणी हळूहळू वाढत चाललेलं आहे. तर सर्व एकच एक लाईनीत उभे राहिले सर्व.
मित्रांनो पाणी सुद्धा सुरू झालेलं आहे आता. गाड्या बघू शकता कशा प्रकारे घेऊन येत आहेत सर्व माणसं. पूर्ण साखळी बनवली आहे पोरांनी इकडं रस्त्याला. जॉबवर जाणाऱ्यांची गर्दी बघू शकता. काय असे प्रकारे गर्दी झालेली आहे मित्रांनो. पूर्ण इथपर्यंत पाणी आलेलं आहे मित्रांनो. इकडं पाहू शकता इथपर्यंत पाणी आलेलं आहे. पाणी हळूहळू वाढत चाललेलं आहे. चला मित्रांनो, आता आम्ही जातो दोघंही घरी. आम्ही जातो त्या ब्रिजवर, मांड्याच्या आपल्या वासुंद्रीच्या दुसऱ्या ब्रिजवर दादासोबत. आणि बाकी मग बघू आता घरीच जाऊ. चला जॉबवर तर नाही जायचा. ते गाडी लागलेली इकडं पुढं जाऊया. आपल्या इकडं
नमस्कार. रितेश शेटपीठ काही नाही, रविवार आहे तरी कामाला चालले आणि जिंदगी दिले देवाने जगा, पण नाही ना यांना जगाची बिगाची नाही.
खुश राहा. पण आज कामावर जायची इच्छा नव्हती तरी पण पाण्याने केलाच बंदोबस्त.
भाई भगवान देख रहा है, भगवान के पास दे रे, अंधेरा नहीं.
काय मग बाकी
बाकी काय आहे, वाचलो आज घरा घरा आता बस.
का
पाणी खूप भरलाय मित्रांनो.
मटन घ्या मटन, चला मटन घ्या पार्सल,
हा
मटण घ्या, रविवार आहे मस्त पैकी.
मटन घ्या पार्सल.
नाही, अजून पेमेंट झाला नाही ना.
याला गावसाला फयाजकडे चला, फयाजकडं.
कोणता झाले मग? चला पायाकडे जाऊ मस्त मटण बिटन घेऊन जाऊ करा. तसं मग आता काही कामावर तर जाऊ शकत नाही, दुसऱ्या इकडे जाऊ शकतो.
जाऊ शकतो नाही, जाऊ शकतो, रस्ता आहे पण नाही जायचा.
कडवली जरा असं बंद झाले, इथला बंद झाले, जायचं आहे दुसरा शाळचीच आहे आपल्याला फक्त आता चान्स.
कडोलीचा बंद झाले. कोण बोलला?
हो माहीत नाही तुला, कडवली बंद झाला ना?
कुठले आहे
नाही बंद झाले,
बडोदरावाले काय? बडोदरा का समृद्धी?
काय माहीत बंद झाले बोललं बरं.
माती भरली भरली वाले भरली दाल.
चला जाऊया घरी. बघू शकता मित्रांनो, शेताबिता पूर्ण भरलेले, पॅक झालेले पाण्याने. इकडे जाळं टाकायला घेतलेले आहेत माशांसाठी.
नाही का इथं इटपट्यात बघ, वासुंदरी
अशी काहीशी गर्दी झाली आहे, बहुतेक कमी झाली, सगळे बहुतेक गेले घरी आता आपापल्या जॉबवर जाणारे. तर आम्ही उद्या जात आहोत आपल्या ब्रिजवर. इकडं आमची R15. मित्रांनो हळूहळू पाणी वाढत चाललंय. आणि दादानी इथं भुसा टाकलेला आहे. येता येता तयारी करून आलता दादा. बघ असे पूर्ण तयारीमध्ये राहायचा दादा.
पूर्व तयारीमध्ये राहायचा. मासे भेटलेत थोडे, भाजीपुरते भेटल्यात,
पाणी तर आलेलं आहे, मासे भेटतील थोडे बारगा नाही भेटत, भेटतील म्हणजे भेटतील.
भेटल्यात तेव्हा पिशवीमध्ये आहेत.
भेटलेत इकडं पिशवी ठेवलेले आहे दादानी त्या साईडला, भेटल्या म्हणजे थोडेफार, ते तुम्हाला नंतर दाखवतो मी. इकडं आहेत काका म्हणजे मंडपाले भाऊ बी नाही बरोबर. कुठं आल्या?
कुठं मांड्याला आपला पण ब्रिज आहे ना पाणी, आपल्या ब्रिजवर पाणी होतं ना तेव्हा तेव्हाच होतं, इथं पाणी झालं असेल आता आपल्या अर्ध तेवढा येत.
मी आलो ना मी तेव्हा जायचं होतं तुम्हाला, तुला भेटलं बघ.
पण येताना कुठलं प्रॉब्लेम करशील कुठले, नको ती झंझट मारीत. त्यापेक्षा सांगितले टाकले व्हिडिओ.
येताना शेटला अंगाचा युवान द्या आम्हाला, रात खाला
नंतर प्रॉब्लेम झाला 4-5 वाजता त्या नंतर फोन आले शाळेचा दिदी आधी.
याला पुरा बघायचा आहे. अरे पुरा
हे बघ यानं पहिले हाकललेलं मी परत आले. सरांचा कॉल.
इथले यो कोपरा काढला
घाण बिन पूर्ण जमा होत चालली बघ इकडं, कशी घाण वाहत येते
इथं एवढा पाणी जाऊ धार मारी
पूर्ण. इकडं पण पाणी वाढत चाललं हळूहळू. पाणी बघितलं पहिले तुम्हाला दाखवलं होता किती होता पाणी, आता कितपर्यंत वाढलेलं आहे. कुत्री होता आंघोळ्या करायला आले वाटतं.
तो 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 आता शूटिंग कर असा माहित बरं काय काय आला त्या
बघू शकतो मी केवढी घाण वाहत आली बघा इकडं या साईडला पूर्ण. आता शेती वगैरे कोणी कोणी केलेली असेल ना त्यांची वाट लागली असेल बहुतेक या साईडला असलेली. तर आपल्या इकडं बहुतेक बघायला भेटेल. आपल्या इकडं आपल्या साईडला पाणी आपल्या साईडला पण आला ना त्या साईडला खालती थोडा बाजू आपल्या साईडला खालती.
मग पाणी आता सगळंच इकडे गेलं ना.
तर जाऊया मित्रांनो आपण आता आपल्या डॅमवर जाऊ, या डॅम बोलतो पुलावर जाऊ. त्यानंतर मग घर जाता वेळी तुम्हाला दाखवतो तिकडे उद्या पाणी घुसलेलं असेल. तर नवीन रोडचं काम चालू आहे तिकडं 100% आला असेल मग आता नवीन रोडचं काम चालू आहे तिकडं.
हो रस्ता आता सगळं बंद होत.
काय मित्रांनो जाऊया आपण. याला बघ किती माज आले.
मारला ना त्याचा 4 महिने मारला तर 4 महिने.
जा ना बाबा घरा, तुम्हाला पहिल्यांदा घरा ऐकलो परत तुम्ही आले इथे. चले मासं दाखवले मला आजच्या किती टाकतो आल्या.
जरासं
तर बघूया मासं किती भेटल्या. दहाला 10 दाखवतो आपल्याला. बाबा सांगशील कधी आता? दादा तो खड्डा याचा नाही यावी केलेला होता ते खड्डा ते तर बघू शकता थोडेसे भेटल्यात पहिले छोटे छोटे आहेत.
ये बघ थोडेसे भेटलेत अजून
दादाने आणखी एक भुसा टाकलेला आहे. तर पाणी पिन आला हळूहळू.
चान्स नाही ना आता टाकायला आपल्याला.
चान्स कसं पाणी वाढलं ना आणखीन खडवली जाऊन बंद झाला असेल नाही तो.
बंद झाला ना.
तो कधीच बंद झाला असेल तो उलाला खालतीच आहे पूल एवढा उच नाही. तर मित्रांनो जाऊया, चल आता
चल चल.
चला आपण पण जाऊ घरी मित्रांनो. गाडी लावलेली आहे साईडला तिकडं पुढेच.
इकडं बघू शकता अजून एवढी गर्दी आहे. जा घरी जा आता, बस झाला, चला चला घरी. कामावर सुट्टी आज. प्रशांत शेट बरे बाई.
बरं आहे ना? अरे थांब रे, नको घेऊ आईला पाणी.
मित्रांनो असं काहीसं इथं वासुंद्रिया पूल सुद्धा भरलेलं आहे, थोडासा राहिलेला आहे आता भरायचा, बघू शकता. आणखी पाणी जर लागला तर मग कधी भरेल पूर्ण. तर आपण थोडं जाऊ तिकडेही आता माझ्या साईडला. बहुतेक तिकडं आला असेल बहुतेक पाणी, का नाळा पिसाळांचा पाणी तिकडनं येतो आमच्या इकडनं, आमच्या साईडला गणपती मंदिर पण तिकडं आला असेल बहुतेक. तर जाऊया तिकडंच आपण, इथे काय एवढा या नाही, नाही तर इथेशी आतल्यावर फुल गर्दी राहते. तर जाऊया. सगळे कामवाले रिटर्न आलेले आहे तिकडनं. मित्रांनो टेकडच्या पलीकडं तिकडं त्या साईडला पाणी आलेलं आहे तिथपर्यंत. आणखी वाढू शकतं, काय सांगू नाही शकत आपण. मग काय कोणी काही शेती वगैरे केली असेल तर बोलवून शकत. चला नमस्कार मंडळी, सकाळी चाललो होतो जॉबवर, पण बायचान्स आपला ब्रिजवर पाणी ओव्हरफुल झालेला, रस्ता पूर्ण पॅक झालेला होता पाण्याने, त्याच्यामुळे आपण जॉबवर गेलो नाही. थोडासा इथे शूट केला आपण, पण आता घरी आलो आहे, पहिलेच आलो आहे, आलो मग थोडासा आरामच केला, मग झोपलो, परत शूट केला नाही व्हिडिओ. चाललो होतो बाहेर पण गेलो आहे तिकडे नाही, तर दिदीच आलेले आहे तिकडे आहे मोठा बादचा मीत मीत
हाय.
मीत बहिणी आल्यात. काल शनिवार होता, काल संध्याकाळी आले त्यावे. तर सर्वांना आज पप्पांना पाठवलं होता. आज पप्पा बोललो बिर्याणी बनवा, तर बिर्याणीसाठी सर्व सामान वगैरे घेऊन आलेत पप्पा. तर सर्व सामान पण घेऊन आले, मग दिदीचा तयारी करायला लागलेले आहेत सर्व. इकडे सगळे आपले बच्चा पार्टी इकडे आहे. इकडे बघा पत्ती खेळत बसल्यात सुट्टीच्या दिवशी. ए सिद्धी समजतो तुला?
हाय. हाय.
समजतं काय आहेत किती, काय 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 आहे काय काय आहे सांग ना.
हो. पंजांदरी.
पंजे आणि
दुधू.
माहीत तरी मग कशाला घेतले खेळायला? पुरा पत्ती खेळतात. आजचा बेत आहे आपला चिकन बिर्याणी, त्याचा व्हिडिओ उद्या आपल्याला दाखवेल तुम्हाला. भेटू थोड्या वेळात, चला जाऊ दे, तयार चालू आहे तेव्हा तिथे सांगेल, तोपर्यंत इकडे बाय बाय करतात.
हॅलो.
भेटू नंतर मित्रांनो, थोड्या वेळानंतर. मित्रांनो पण पप्पा दही आणायचे विसरले होते, तर आपण दही आणायला गेलो होतो. दही वगैरे घेऊन आलेलो आहे आता बिर्याणीसाठी. हे बघा फोटो शूटर आमची मानवी.
हे दादा सुद्धा आलेले आहेत आता, जस्ट दादा आत्ता झाले. दादा आता झाले दादे, तर रस्त्याला भेटले होते, मी तिकडं शूट केला नाही. तर सिद्धीची मस्ती बघा, बघा किती तयारी झाली, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो ह्या दिदी आपल्या रेसिपी सांगते आता. सर्व रेडी झालेले, कांदा पेस्ट वगैरे दही वगैरे घेतलेले, सर्व झालेले आहे आता रेडी. कढईत तेलसुद्धा टाकलेलं आहे आता. पहिला चिकन मॅरिनेट करून घेऊ. लिंबू टाकलेला, मिक्स पूर्ण मिक्स करून घ्या आता. लिंबू निघालेला आहे त्याला. हे काय अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित मॅरिनेट करून घ्या. घरगुती मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, हे बिर्याणी मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दही, मित्रांनो तेल टाकायला घेतलं आहे.
तिकड त्या साईडला भात ठेवलेला आहे बिर्याणीसाठी. टाकलेलं आहे. आता लवंग, मिरी, जिरा, सगळ्यात परत कांदा सोडून घ्यायचा. आता कांदा असा लालसर होऊन द्यायचा पूर्ण, तोपर्यंत आपलं राईस झाले, राईस रेडी नाही झालेला.
नाही. मामा, तुमच्या व्हिडिओ माझा आहे.
मित्रांनो, कांदा मस्त लालसर झालेला. आता आलं लसूण पेस्ट टाकलेले. आता व्यवस्थित मिक्स करून घेतो. कोथिंबीर, मसाला टाकतो, हळद, सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतो. चिकन मॅरिनेट झालेलं आहे, ते आता त्याच्यामध्ये टोपमध्ये सोडून घेऊ. मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
इकडे मम्मीसाठी आज पिड्डा भात आहे, नाही आपल्यासाठी बिर्याणी. किती वेळ ठेवायचा इथे? किती वेळ ठेवायचा? तर व्यवस्थित शिजतो ठेवू दे आता, नंतर परत येऊ राईस झाल्यावर. आता बाहेर सर जास्त गरम होते इकडे. इकडे आपला देवकुल कार्टून बघत आहे या दोघे आणि हा एक. मित्रांनो भाजी आणि राईस झालेलं आहे. तर आता राईस घेतले आता, तर द्यायला घेतलेले आहे.
कशी द्याय का?
कांदा फ्राय केलेला, कोथिंबीर, इकडे आपला चिकन झालेलं आहे. हा पहिला थर झालेला आहे, दुसरा थर टाकला.
मावशी, आंबाच्या इथं चला.
शेवटची थर झालेली, परत राईस घेतले टाकून त्यावर. थर वगैरे झालेले आहे, आता पूर्ण झालेलं आहे रेडी. कांदा आणि कोथिंबीर वरती टाकून गेला शेवटचा. अशा प्रकारे आपली बिर्याणी रेडी झालेली आहे.
मोठा ताट कुठं आहे रे? मोठा ताट. ताट मोठा. परत ठेवू.
परत आता
आई.
तवा ठेवला आहे तव्यावरती, तो परत ठेवलेला आहे. आकाश दम द्यायला ठेवलेला आहे. हिला पाणी पाहिजे, जायवले घ्या. चला, झालेलं आहे अशा प्रकारे आपली बिर्याणी दम द्यायला घेतलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो बिर्याणी झालेली आहे. दिदीने घेतलेली आहे सर्वांना वाढायला. ते बनवली मोठ्या दिदीने, वाढायला घेतली छोट्या दिदीने.
नकली दांत है।
बघू शकता बिर्याणी झालेली आहे, सर्वांना वाढायला घेतलेली आहे.
हा बरोबर, त्या त्या डोकरीचे दात ना नकली होते, ती चावली तर त्या त्याचा झाला. हा बरोबर.
मित्रांनो या जेवायला जेवायला घेतलेलं आहे, सर्व वाढायला घेतलेलं, दादाही बसले जेवायला. आपलाही ताट वाढलेलं आहे, मटण आणि बिर्याणी. या जेवायला मित्रांनो, भेटू थोड्या वेळात नंतर. चला या तुम्ही जेवायला, खूप छान अशी बिर्याणी झालेली आहे, ट्राय करू बघा. या जेवायला मित्रांनो. मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे आता, मस्त बिर्याणी झाली, एक नंबर बिर्याणी बनवलेली दिदीने. जेवण वगैरे झाले आणि सकाळी आपण जॉबवर जातोय, पुलाला भरपूर पाणी असल्यामुळं आपण गेलो ना जॉबवर, फुल मजा आली मित्रांनो आता घरी आल्यावर. आणि पाणी म्हणजे नुकसान पण थोडंफार झालं असेल, ज्याच्या शेतात शेती वगैरे केली असेल त्यांची भरपूर नुकसान झाले असेल, कारण पूर्ण शेतामध्ये पाणी शिरला गेला. पूर्ण धरणाचे दोन दरवाजे खोलले होते भातसा नदीचे, पूर्ण पाणी आता दोन साईडला आला होता, एक साईडला आपल्या इकडे नाही आला. नदीलाही खूप पाणी आहे आता. भेटू आता इथेच थांबतो आता मी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नवीन व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.